हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? मला तर काय बरंच वाटा नाही मित्रांनो. तिकडे गेलतो छाटायला, तिकडल्या पाण्याने काय झालंय, सर्दीन सर्दीन घशात नुसतं धसधसच करतंय बघा. तर गेलतो आज पण कामाला. काल घेतली होती बाग म्हणल्यानंतर अर्धी राहिली होती, तर अर्धी बाग राहिली होती ते आता आलोय छाटून कोण. आताच गाडी लावून पिशवी ठेवली. होय मायरा, काल आलोय पापा कामावून. तर चाललंय इथं सर्वान सुरवान पिंकीचं काढायचं. गॅस बी संपलाय म्हणल्यावर आता चुलबिल केलेली आहे तिनं.
ओ, उठला बाबा.
कसं काय दिसतंय हो?
हम्म?
कसं दिसतंय?
चांगलं दिसतंय की.
लय मोठं दिसतंय रे.
चांगलं दिसतंय. तो कोण तिकडं शेड मध्ये बी घेतलंय सारवून, तिकडं बी चुली केली.
ते अर्ध राहिलेलं गबाळ काढून उद्या सारव.
हम्म.
थोडं राहिलं.
समर्थ पण उठलाय आपला, तो कोण खेळतोय. जाळी ते अगोदर होती बारकी तवा त्यात अन त्याचा काय पाय टेकत नव्हता. आता त्याचं पाय टेकत्यात ते समजा जाळी समधी अशी झोपावतोय खाली.
जाळी.
शानकाला चालू आहे, शानकाला.
चाललंय भावा बहिणीनं माझं काम सारवून सुरून घेती. सारवल्या जरा लयच गोड दिसतंय या अंगात. आणि आता उन्हाळ्यामुळे उगा राख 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 वाटायचं. उगा बसायला उठायला शेड मध्ये पण आपलं चूल केली.
होय की बा.
गॅस संपला सकाळीच भावा बहिणीनं, आता सरपण आणून चुलीवरच स्वयंपाक करायचा.
हम्म.
गॅस परवडा नाही.
लगेचच संपायला लागला आता गॅस पण दीड महिन्यातच.
मग काय?
काय भानगडच कळा नाही. निमा येतोय का गॅस शेगडी जादा ही करते या.
नाही नाही नाही, आपण पहिला कसं इकडे तिकडे जायचो त्यामुळे गॅस उडत नसायचं. आणि आता इथं घरी आपण सारखा स्वयंपाक आहे.
हा. पिंकीचं म्हणणं असं आहे की इकडं तिकडं गेल्यावर गॅस उडत नव्हता आणि आता ठाई बशी घरी आहे म्हणल्यानंतर गॅस उडतो या.
कुठं उडत होता? हम्म. आणि आता स्वयंपाकी वाढवला.
अं, गाणे बंद करा म्हणा. गाणे कशा चालू केले ते?
कोण आहे म्हणा योगिताईचा पण
फोन आलाय पूनमचा आणि योगिताचा, चाललंय बोलणं त्यांचं.
पण गाणी चालू हाय.
गाणे चालू आहे.
जा सांगून येतो गाणं बंद करा मग.
कुणाला?
आपल्याला
कुणाला?
आमचा येडे चाललाय.
आयो,
बघ बघ बघ
कशी गाणी केली?
कशी केली या
उलटी पालटी करतो, खेळतो.
मायरो बा किती खेळावते या समर्थाला. होय होय,
मम्मी, उघडू का दारी?
नको राहू दे.
नका उघड,
काय ग मम्मी?
मच्छर चावतील ग.
नाही जाऊ.
नको उघडू अख्खा.
दात चावते राहून दे.
चिवडू नको त्याला लय, नाही तर अजून रडन.
अयो टपले दुखायला लागली कंबर तर. अयो तिथपर्यंत वडत घेतला भावा बहिणीनं टप.
मम्मी.
चालय सर्वान सर्वान.
मग काय करावं लागतंय चांगलं.
पप्पा, मी मम्मी सारखी झाली का व?
हो. हा.
गोरी पण मम्मी सारखी आपल्या.
होय.
मम्मी लय गुरे आहे काय मायरे?
हो.
लय गुरे, लय गुरे.
हा. हा.
<laughs> भावा बहिणी आ?
पप्पा काळा आहे काय माकडावाने?
हम्म.
पप्पा गोरा नाही काय होय?
नाही. नाही काय गोर आहे.
तूच कशी आम्हाला काळी पैदा झाली होय ग?
अय्यो! Oh my Lord, इथं काय झालंय?
होय मायरे?
खाजावतयच कळना काय झालंय ती.
लाईट झालाय लाईट.
बघू.
लाईट झालाय खालून.
होय.
हा.
काय झालंय कळनाच इथं तसलं हे तर झालं नाही ना.
काय हो?
थायरॉइड फिरॉइड
थायरॉइडनं खाजवतं का? थायरॉइडनं सुस्त
खाजवतय गालात, डोळ्यात, भुवयात.
सुजाव
आई काढला.
सुस्त व थायरॉइडनी. बाळ रडायला लागलं नाही.
झालंय आता थोडं राहिलंय, होत आलंय.
झालंय, थोडंच राहिलंय.
जायचंय अजून सरपान काटकाला, जळणाला भावा बहिणीनो.
तुम्ही नेत नाही बाबा मला.
आता तो तोडायचे का सरपान तिथं नेऊन?
तिला तर समधीकडे नुसतीच निघते पोरगी. एका दिवशी असं ठोक खाती ना सारखी महाग लागते.
तुम्ही जाता सरपंच तोडा येऊन जाता, मग मला येईल की तोडा.
आ मी नाही चालली, मी नाही चालली,
आ
एकला जायचंय मी.
मी बाळाला ठेवून जाते.
आ
अकेला जाएगा अकेला.
मला बाबा बरं जायचंय, तू नाही चाल.
ए पोरे शांत बस.
मला बाबा बरं जाय.
बसायला चालू.
मग काय करायचं चाललं?
सरपणाला चालू आहे, कामावून आलो एक तर बसू दे म्हणलं दहा मिनिटं, जरा दहा मिनिटं ब अर्धा तास बसून आराम करून जावं.
मग मी पण येणार.
तेव्हा हाताला फोड येते या कात्रीनं पेरू छटाय गेलतो. फार लांब होता इंदापूरच्या तिकडं बायपासला. होती जोडीदाराच्या पाहुण्याचीच बाग म्हणल्यानंतर मग भावा बहिणीनं काल दुपारनं गेलतो, केलती चालू. राहिली होती म्हणल्यावर मग आज मग केली छाटून ती पुरी. उद्यापासून आपलं दुसरीकडं आता बाग बीग छटाय जावं लागेल. त्या दिवशी आलोय बाग बघून ती करायचं आपलं उद्यापासून चालू. काय घरी बसून तरी आहे.
बाबा तुम्ही चाललाय सरपंच.
नाही नाही, मग मला नाही की.
हो हो, तू तोड की, नेतो तुला.
मी पण तोडते. तुम्ही नाही तुम्हाला.
कसं दिसतंय?
गोडवानी दिसतंय. आहा, तेवढी कंबरट पण गेलं माझं. अयो गोड दिसतंय पण कंबरट गेलं ना.
हम्म.
किती गोड दिसतंय बाबा.
लय गोड दिसतंय.
टाकून बघ मायरा.
सगळं मी कशी दिसते मी नवर साडी
अगं बाय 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 बाय.
हम्म लय मोठं केलंय
मायराने तर गाणंच रचलं बाय.
काय लय मोठं केलंय.
ही सर्व मम्मीनं
हम्म.
म्हणते आम्ही बारक करते.
पडलं काय काय या झाडाचं ते मेहंदी खसखस.
घ्यायचं का आपल्या सरपणी? थोडंसं घ्यायचं.
तेवढ्याशा सरपणानं काय व्हायचं या?
मायरा तुला चहा सुद्धा व्हायचा नाही तेवढा.
मोठं तोडून आणावं लागल, फोडायला कुराडा आणावं लागल, फोडून फिडून ठेवावं लागल.
बाबा मला पण न्या किंवा
हो.
मम्मी नेऊ दे की गप्प.
करवत आहे का करवत कापायला सरपण तसले?
नाही आपल्यात नाही करू.
करवत असले म्हणजे मग जमत या.
दोघांनी करून टाकू.
तुम्ही नेत नाही तर मी लढणार, नेलं की नाही लढणार.
हम्म. रडा मग.
नाही मी पण येणार मग.
मग तूच जा की, असं कर एक काम, तूच जा, मी घरी बसतो.
तुम्ही चाललाय मला येऊ द्या की
कुठं यावं ते की?
सरपणाला.
तिला काय करा माहित आहे का, तिला द्या कुऱ्हाड दावण जाऊ द्या एकटीला सरपण.
हा. होय ना.
तसं बी लय कामावर जमून आलाय तुम्ही.
हं.
नाही बाप्पा चला तुम्ही बा.
कशाला संध्याचं काय कुठं राहील तू आणते म्हणल्यावर निघते म्हणल्यावर काय
मग मी इथंच थांबणार, तुम्ही थांबल्या.
म्हणजे तू कुठलाच करू देत नाही आणि खायचं का संध्याकाळी?
कुठं?
होय ग?
कोंबडीचा खावा, कोंबडीचा.
हा
काय काय म्हणले?
कोंबडीचा.
कोंबडीचा गु खायचा काय संध्याकाळी?
हा.
काय घुमतात काय काय येड्यामध्ये?
हा म्हणते ते तू सारखीच निघते म्हणल्यावर काय म्हणायचं?
मग ते ते
नाही तर शान खा.
मला जेवायला भेटेल.
हे खा की गो.
अगं शान खा.
हे शान गु खा की, शान नाही होय.
तुम- तुम्ही चाललाय, मी पण येणार.
हं. अग मायरे, मला ग बसू दे, मला बरं नाही, माझ्या संग भांडू नको.
तुम्ही चाललाय सरपणाला या.
आजारी माणसासंग भांडते ती काय?
हम्म.
तुम्ही चाललाय सरपणाला या.
जाणार आहे मग काय करते?
मग मी पण येणार मग.
बर बर, ठीक आहे.
<coughs> तर झालंय मित्रांनो सारवून आलंय होत.
मम्मी आता ती कर.
कुठं आलंय सारवान, केसाचा अवतार कसा माझा अवतार. सकाळपासून चाललंय माझं बघा.
उद्या पाणी सुटतंय का अजून एकदा?
सुटतंय का पती?
सुटल.
माझं उठायचं परवा सुटत
आता उद्या पहाटे पाचलाच उठून स्वयंपाक करावा लागेल.
कुणाला
चुलीवर.
हा आता दहा वाजेपर्यंत झोपण्या भानगड नाही.
तुम्ही असं असं करणार?
हम्म.
अहो जाळेल तुम्ही असं करणार.
तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
अगं थांबा की तेव्हा तसंच राहू द्या की.
घ्या तर सर्वांनी काळजी. बाय बाय. हा
अगं तुम्ही त्या चुलीमध्ये असं करणार, हु हा हु हा. <laughs> Bye bye.
बर.